चरित्रे महान संगीत तज्ञांची या विषयामध्ये आज आपण कवी जयदेव संगीत तज्ञ यांचा अभ्यास करणार आहोत. इसवी सन 12व्या शतकातील प्रख्यात संस्कृत कवी व श्रेष्ठ संगीतकार म्हणून जयदेव यांचा उल्लेख करावा लागेल. बंगाल प्रांतातील केंडुला या गावी हा कविश्रेष्ठ जन्मला. उत्तर प्रदेशातील वृंदावन निवासी महात्मा यशोदानंद महाराज हे जयदेव कवींचे गुरु. लहानपणीच मातापित्यांचा मृत्यू झाल्याने त्यांनी घराला रामराम ठोकला व ते तीर्थयात्रा करीत हिंडत राहिले. 12व्या शतकाच्या उत्तरार्धात जयदेव कवींनी आपले प्रख्यात व अमर असे गीत गोविंद हे काव्य लिहून पूर्ण केले. जयदेव स्वतः उत्तम संगीततज्ञ व गायन नृत्यातील तज्ज्ञ असल्याने गीत गोविंद काव्यातील प्रत्येक गीतावर ते गीत कोणत्या रागात व कोणत्या तालात गावे याचे निर्देश केलेले आहेत. या एकाच काव्यग्रंथामुळे कवी जयदेव अजरामर झाले. या गीत गोविंद काव्याची अनेक भारतीय भाषांमधून भाषांतरे झाली. एवढेच नव्हे तर भारताबाहेरही या काव्यास लोकप्रियता प्राप्त होऊन इंग्रज व जर्मन भाषेतही या काव्यग्रंथाचे भाषांतर झाले. आजही ही काव्ये राग, ताल, भावदर्शन यासह मंदिरातून गायली जातात. जयदेव कवींची विद्वत्ता व कीर्ती पाहून त्यांना सन्मानपूर्वक राजाश्रय लाभला होता. त्यांची पत्नी पद्मावती देवी यांच्या निधनानंतर त्यांनी राजाश्रय सोडून विरक्त जीवन पत्करले व शेवटी आपल्या जन्मगावी देह ठेवला. तिथे त्यांची समाधी असून दरवर्षी मकर संक्रांतीला तेथे मोठी यात्रा भरते. जयदेव सुमारे 1200 AD हा एक महान संस्कृत कवी आहे, ज्याने गोविंदा आणि रतिमंजरी ही गाणी रचली. जयदेव हे उत्कल राजाच्या म्हणजेच ओडिशामधील गजपती राजांचे समकालीन होते. जयदेव हे वैष्णव भक्त आणि संत म्हणून पूज्य होते. गीत गोविंद ही त्यांची रचना श्रीमद भगवतांनंतर राधाकृष्णाच्या लीलांची एक अद्वितीय साहित्यिक अभिव्यक्ती मानली जाते. संस्कृत कवींच्या परंपरेतील ते एक शेवटचे कवी होते, ज्यांनी गीत गोविंदच्या रूपात संस्कृत भाषेतील मधुर गीते रचली. असे म्हणतात की जयदेवाच्या दैवी रसाच्या रूपात राधाकृष्णाच्या रमण लीलेचे स्तवन केले आणि आत्मशांती प्राप्त केली.
भक्तिविजयाचे लेखक संत महिपती यांनी जयदेवांना श्रीमद भगवद्गीताचा अवतार मानले आहे. कवी जयदेव हे कवीमध्ये सम्राट आहेत, तर इतर कवी हे लहान राज्याच्या शासकासारखे आहेत. त्यांच्या गीत गोविंदचा आभाळ तिन्ही जगात पसरलेला आहे. हे काम लैंगिक विज्ञान, काव्य, नवरस आणि प्रेम या आनंददायक कलेचे भांडार आहे. जो त्यांच्या 8 श्लोकांचा अभ्यास करतो त्यांची बुद्धी वाढते. ते ऐकून राधाचा प्रियकर कृष्ण खुश होतो आणि ज्या ठिकाणी ही गाणी गायली जातात तिथे येतो. जयदेव हा सूर्य आहे जो कमळ स्त्री पद्मावतीला सुख प्राप्तीसाठी बनवतो. संतांच्या कमळासमान समूहासाठी तो सूर्यासारखा आहे. कवी जयदेव हा कवीमध्ये सम्राट आहे. जयदेवने गीत गोविंदच्या माध्यमातून राधाकृष्ण वैष्णव धर्माचा प्रचार केला. म्हणूनच गीत गोविंद याला वैष्णव व्यवहारातील भक्तिरसाचा ग्रंथ म्हटले आहे. जयदेवने गीत गोविंदच्या माध्यमातून शंकराचार्यांच्या सिद्धांतानुसार आत्मा आणि मायावादात गुरफटलेला त्या काळचा समाज राधाकृष्णाच्या रंजक रसिकांच्या भावपूर्ण आणि मधुरतेने लोकांच्या हृदयात भरून गेला. जयदेवाचा जन्म भुवनेश्वर जवळील केंदुबिल्वा या ठिकाणी झाला. आजही ओडिशातील वैष्णव यात्रेकरूसाठी हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे, जिथे वार्षिक जत्रा भरते, ज्यात संत, साधक आणि महंत भेटतात. जयदेव जगन्नाथजींच्या दर्शनासाठी पुरीला जात होते. याच प्रवासात त्यांना गीत गोविंद रचनेची प्रेरणा मिळाली. पुरुषोत्तम क्षेत्रात पोचल्यावर त्यांनी जगन्नाथाचे दर्शन घेतले असे सांगितले जाते. अलिप्त संन्यासीप्रमाणे ते झाडाखाली राहून भगवंताची आराधना करू लागले. त्यांच्या अलिप्ततेने प्रेरित होऊन इतर थोर संत महात्मांचे सत्संग तेथे होऊ लागले. मग एका जगन्नाथ भक्ताने परमेश्वराच्या प्रेरणेने आपली कन्या पद्मावती हिचा विवाह जयदेवाशी केला. गृहस्थ असूनही ते संत जीवन जगत राहिले. जयदेवाने शृंगार रसाने भरलेल्या राधाकृष्णाच्या भक्तीचा गौरव केला आणि वाढवला. जयदेवाच्या राधाकृष्ण सर्वत्र आणि पूर्णपणे निराकार आहे. तो शाश्वत चैतन्य सौंदर्याचा प्रास्ताविक प्रकटीकरण आहे. जयदेवाने आपल्या काव्यरचनामध्ये राधाकृष्णाच्या सर्व प्रकारच्या मनोरंजनाचे व्यक्त, अव्यक्त, प्रकट आणि अप्रकट वर्णन केलेले आहे. धन्यवाद.